आगामी काळामध्ये या क्षेत्राला रेल्वेचं चांगलं नेटवर्क वाढलं पाहिजे, अधिक रेल्वे गाड्या या ठिकाणी देता आल्या पाहिजेत. या परिसरामध्ये आता राष्ट्रीय महामार्ग चांगलं झालं, पहिल्यापेक्षा आता हिमायतनगर यायला 2-2 तास जायचं, तर आता भोकरहून यायला मला अर्धा 40 मिनिटं लागले पण या ठिकाणी यायला. संत महंतांचा आशीर्वाद आहे आपल्याला, खूप मोठा आशीर्वाद आहे. आपलं सर्व क्षेत्र जे आहे संत महंतांच्या आशीर्वादामुळे आपल्याला हे सगळं काम होणार. त्यामुळे रेल्वे असो, विमानसेवा असो, हायवे असो, ही सगळी कामं ही आपल्याकरता, आपल्या सर्व क्षेत्राकरता निश्चित आपल्याला कामी पडणार आहे. आणि म्हणून मित्र, मला एवढंच सांगायचं आहे की निवडणूक आज फक्त घोषणाबाजी करण्याकरता किंवा आज फक्त चुकीची काहीतरी वल्गना करून आपल्याकडून मतं मागण्याची इलेक्शन नाही आहे. आणि मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवणारा मी माणूस आहे. आमची आत्मीयता आपल्या भागाशी आहे. आम्ही काही इथून फक्त काहीतरी पाहुणे म्हणून यायचं आणि जायचं असा विषय नाही आहे. आत्मीयता आहे, आपली लोक आहेत. आणि एवढी माणसं कशा जमतात? यांच्या सभा गल्ली बोळात घ्याव्या लागतात आणि तुमच्या भाजपच्या सभा आज पटांगणामध्ये एवढ्या घ्याव्या लागतात. हा संकेत आहे लोकांचा की वारं कुठल्या दिशेने वाहत आहे, वारं कुठल्या दिशेने वाहत आहे. आणि मित्र, खोटे फक्त आरोप प्रत्यारोप, मी या ठिकाणी कोणावरही आरोप प्रत्यारोप मी केलेला नाही. फक्त माझ्या विरोधात जे बोलले त्याचा खुलासा या ठिकाणी केला आहे. हे मला मुद्दाम सांगायचं, माझी सवय नाही, पण माझी सवय नाही असं त्यांनी काही बोलावं आणि मी ऐकावं आणि मी कमजोर आहे असा कोणी गैरसमज करू नये. आलं अंगावर तर घेतलं शिंगावर, एवढी ताकद मात्र जरूर आहे, एवढी ताकद मात्र जरूर आहे. खोटं बोलायचं काम नाही, बोलू ते करून दाखवू. तर आम्हाला वाईट वाटतं, मोठे मोठे मंत्री येतात, अरे गावामध्ये जे काम हाती घेते कमी पूर्ण करा ना हो, तुमचे डिपार्टमेंट आहे, तुमचं काम आहे, तेवढं तर तुम्ही पूर्ण करा.